मुक्ताईनगर येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे निरीक्षक मुक्ताईनगर मधील माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांनी मुक्ताईनगर पंचायतीत राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे कार्यकर्ते कमकुवत असल्याचे स्पष्ट केल्याने आम्ही कुठलीही निवडणूक लढणार नाही असं आमदार एकनाथराव खडसे यांनी पत्रकार परिषदेत बोलत असल्याने महाविकास आघाडीचे पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सदस्य डॉक्टर जगदीश पटेल यांचं वक्तव्य.
काय सांगाल, आज उमेद नगर अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे?
हो. मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुका त्या घोषित झाल्या आणि नगरपालिका लढाई, नगरपंचायत लढायची. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असल्यामुळं निवडणूक लढणे हे आमचं कायमच कामच आहे. जनतेच्या सेवेसाठी आम्ही ते निवडणुका लढत असतो आणि मुक्ताईनगर नगरपंचायतची निवडणूक आपण लढावी हे आमचं सर्वानुमते ठरलं. परंतु राज्यस्तरीय नेतृत्व आणि आमच्या पक्षाच्या धोरणानुसार शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे पायी समविचारी लोक, संविधान वाचवण्यासाठी त्यांची तळमळ आहे, ज्या लोकांना संविधान वाचलं पाहिजे असं वाटते, अशा सर्व समविचारी पक्षांना, पक्षांना, समविचारी विचारांच्या लोकांना एकत्र आणून आपण ही निवडणूक लढली पाहिजे असं प्रदेश स्तरावर ठरवण्यात आलं. आणि स्थानिकी आम्ही सगळ्यांनी मिळून विचार केला की ही निवडणूक याच प्रकारे लढवल्या गेली पाहिजे. मग ही निवडणूक आपण महाविकास आघाडीच्या शीर्षकाखाली लढण्याचं ठरवलं आणि त्या आघाडीचं नेतृत्व करण्यासाठी, कारण का इथं आजपर्यंत लोकसभेच्या निवडणुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्या विरोधात लढल्या गेली, विधानसभेची निवडणूक राष्ट्रवादी पक्षाच्या विरोधात लढल्या गेली आणि इथं मोठा भाऊ म्हणून आम्ही महाविकास आघाडी अंतर्गत मोठा भाऊ असलेला पक्ष आम्ही राष्ट्रवादी पक्ष इथं मानत आलेलो आहे आणि स्वीकारलेला आहे. आणि आम्ही शरद पवार साहेबांना आदरस्थानी मानतो आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्रावर महाविकास आघाडी काम करते आहे, त्यासाठी आम्ही त्यांच्या इथेही निवडणूक लढण्याचा आमचा विचार होता. आणि त्या संदर्भात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, त्यांचे आमदार आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेब यांच्यासोबत दोन तीन बैठका केल्या. त्यांना विनंती केली की बा आपण महाविकास आघाडी मार्फत ही निवडणूक लढली पाहिजे. त्यांनी ते कबूल केले आणि महाविकास आघाडी अंतर्गत निवडणूक लढण्याचं सगळ्यांचं तिन्ही पक्षांचं एकमत झालं. आणि मग मग त्यांनी मिटिंगमध्ये ठरवलं की महाविकास आघाडी अंतर्गत निवडणूक होत असताना जास्तीत जास्त उमेदवार आमचे असले पाहिजे. आमच्या उमेदवारांच्या विधानसभेला लीड आहे आणि अध्यक्ष उमेदवार आमचा असला पाहिजे. आम्ही आमच्या सतराच्या सतरा वार्डात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार रेडी असताना, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रेडी असताना आम्ही दोन पाऊल मागे यायचं ठरवलं आणि आम्ही त्याप्रमाणे आमच्या नेत्यांशी विचारविनिमय करून आम्ही दोन पाऊल मागे आलो. आणि मग आम्ही त्या हिशोबाने आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की बा आपण आघाडी करून लढतोय. आणि मग आमचे कार्यकर्ते थोडे थांबले, काहींची तयारी झाली नाही आणि आम्ही त्यांच्या विश्वासावर ते जे जागा देतील त्या जागा घेऊन दोन्ही पक्ष त्यांच्या विश्वासावर लढण्यासाठी आम्ही तयारी केली. परंतु ही सगळी रणधुमाळी चालू असताना काल युट्यूबच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर आम्हाला कळलं की एकनाथराव खडसे साहेबांनी सांगितलं की बा राष्ट्रवादी काँग्रेस नगरपंचायत ही निवडणूक मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणूक लढणार नाही. आणि मग काल रात्री खूप वेळ कमी असताना, आज अर्ज भरायची तारीख शेवटची तारीख असताना आम्हाला वेळ असल्यामुळं आम्ही पुरेपूर उमेदवार वेळेवर त्यांचे कागदपत्र तयार करू शकलो नाही, उमेदवारी दाखल करू शकलो नाही. आणि उमेदवारी दाखल करताना आम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळं आम्ही सतरा सतरा ठिकाणी उमेदवारी दाखल करू शकलो नाही. मग तरी पण आपल्या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, महाराष्ट्र धर्म वाचला पाहिजे, शाहू फुले आंबेडकर विचार वाचले पाहिजे आणि आपल्या लोकांचं भलं पाहिजे झालं पाहिजे, गोरगरीब जनतेचे कामं करता आले पाहिजे, लोकांना न्याय दिला गेला पाहिजे आणि जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी करून इथे निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. असा निर्णय घेत असताना इथं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सौ भाग्यश्री अजय जैन यांना आम्ही महाविकास आघाडीमार्फत यांना उमेदवारी घोषित केली आणि ते आमचे उमेदवार राहतील. त्याचबरोबर वार्ड नंबर दोन मधून अलम शाह अहमद शाह हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील. त्याचप्रमाणे वार्ड नंबर चार शेख आरिफ शेख मुख्तार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील. वार्ड नंबर सहा सहा मधून सौ करुणा पियुष हळदे या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्या यांना महाविकास आघाडीचे उमेदवारी उमेदवारी करतील. तसेच ward number.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.